लक्ष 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 लक्ष.
श्री प्रशांत एस परदेशी सर यांना राष्ट्रस्तरीय क्रांतीसूर्य महात्मा जोतीबा फुले आदर्श शिल्प निदेशक पुरस्कार प्रदान. औद्योगिक प्रशिक्षण संस्था नंदुरबार येथील शिल्प निदेशक श्री प्रशांत एस परदेशी सर यांना नैसर्गिक मानव अधिकार सुरक्षा परिषद फोरम, भारत सरकार यांच्यातर्फे क्रांतीसूर्य महात्मा जोतीबा फुले यांची पुण्यतिथीचे औचित्य साधून मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व आकर्षक ट्रॉफी देऊन राष्ट्रस्तरीय आदर्श शिल्प निदेशक शिक्षक पुरस्काराने सहकुटुंब 22 डिसेंबर 2024 रोजी गौरवण्यात आले. नंदुरबार येथील भारती रेसिडेन्सी येथे पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरमचे राष्ट्रीय अध्यक्ष गोपाल देवरे, doctor Nutan Mistry, Mrs Global International Planet Beauty Queen, प्राचार्य doctor M. जे. रघुवंशी, MC member कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव तथा प्राचार्य GTP महाविद्यालय नंदुरबार, श्री प्रशांत बी नरवाडे, गटशिक्षणाधिकारी, सचिव डॉक्टर जयबी बागुल, प्रोडॉन संघटना, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, श्री प्रदीप कुमार अहिरे, नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद forum, National Director, Cyber Crime, Government of India, प्राध्यापक मंदाकिनी भामरे, अध्यक्ष, महाराष्ट्र महिला सेल, डॉक्टर ज्योती आर, लष्करी सुरक्षा परिषद फोरम प्रेसिडेंट नंदुरबार यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरित करण्यात आला. श्री प्रशांत एस परदेशी सर यांनी आपल्या 13 वर्ष सेवा कार्यकाळात कार्याची दखल घेऊन व अखिल भारतीय व्यवसाय परीक्षा जुलै 2024मध्ये झालेल्या परीक्षेत सरांनी शिकवलेल्या चार प्रशिक्षणार्थींना ट्रेड थिअरी विषयात 100पैकी 100 गुण प्राप्त झाले आहेत. केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या उत्कृष्ट कार्याबद्दल श्री प्रशांत एस परदेशी सर यांना प्रदान करण्यात आलेल्या राष्ट्रस्तरीय आदर्श शिल्प निर्देशक शिक्षक पुरस्कारबद्दल औद्योगिक प्रशिक्षण संस्था पेठचे प्राचार्य श्री सी. पी. बुरुकुल साहेब, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी नंदुरबार तथा प्राचार्य, औद्योगिक प्रशिक्षण संस्था नंदुरबार, श्री वाय. एम. पाटील साहेब, संस्थेचे उपप्राचार्य तथा गटनिर्देशक श्री वाय. एस. पाटील सर, गटनिदेशक श्री SB. Patil sir, गटनिदेशक श्री RD. Chaudhari sir, कार्यालय प्रमुख श्री राजपूत सर व कर्मचारी वृंद, निदेशक संघटनेचे अध्यक्ष श्री SR. Marathe sir, उपाध्यक्ष श्री AJ. Patil sir, सचिव श्री जे. जी. अहिरराव सर, संस्थेतील सर्व निदेशक व कर्मचारी वृंद, मान्यवर, मित्र, नातेवाईक इत्यादींनी हार्दिक अभिनंदन केले. Nashik Laksh news bureau report, Nashik.